हे जे आहे पूर्ण पाकिस्तानी सूट, रेडीमेड सूट तुम्हाला भेटून जाणार आहे. नेक्स्ट सेक्शन असणार आहे पूर्ण दुपट्टे वगैरे असणार आहे. इकडे पाहू शकतात दुपट्टे, फॉल, अस्तर सगळे काही. रेडीमेड ब्लाउज सुद्धा ही इथे पाहायला भेटतात, बघू शकता तुम्ही. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे रेडीमेड ब्लाउज मध्ये फक्त पंचावन्न रुपयापासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटतं आणि दुपट्ट्यांमध्ये फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचे स्कार्फ वगैरे असतात, दुपट्टा वगैरे असतात. सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. जर तुम्ही मॅचिंग सेंटरचं काम करताय त्यामध्ये तुम्हाला पेटीकोटची व्हरायटी पाहिजे तर असं पूर्ण बंच येतो, ज्यामध्ये पंचवीस ते तीस पीसेस असतात, ज्यात कलर डिझाईन तुम्हाला सगळे काही वेगवेगळे भेटून जातात. तर हे बघू शकता तुम्ही हँडवर्कचं काम यामध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे लाईट अँड डार्क कलरचं सुद्धा ही कॉम्बिनेशन भेटून जातात. लाईट कलर्स हवे असतील तर हेही तुम्हाला भेटून जाणार आहे. अशा प्रकारचे झिपर बॅग मध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटतं. म्हणजे की पूर्ण प्रीमियम पॅकेजिंग सोबत सुद्धा आम्ही तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन प्रोव्हाइड करतो, ते पण मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. जसं फर्स्ट पार्ट मध्ये तुम्ही बघितलं की तुमच्यासाठी मी गोडाऊनचं सगळं काय कलेक्शन दाखवलं, म्हणजे की आपल्याकडे गोडाऊन मध्ये काय काय व्हरायटीज अवेलेबल आहेत, तरी पण आपण फर्स्ट पार्ट मध्ये कव्हर नाही करू शकलो. त्यासाठी आजचा हा दुसरा पार्ट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर एंड पर्यंत नक्की बघायला विसरू नका, कारण की या पार्ट मध्ये सुद्धा ही तुम्हाला दाखवणार आहे की अजित झोन मध्ये अजून पण गोडाऊन बाकी आहे जे की तुम्हाला दाखवायचे आहे. जसं की इथे पाहू शकता तुम्ही पूर्ण अंडरगार्मेंटचं सगळं काही कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटतं. त्याचसोबतच इकडे पाहू शकतात हे जे आहे पूर्ण पाकिस्तानी सूट, रेडीमेड सूट तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि रेडीमेड सूटचे ही रॅक तुम्ही पाहू शकतात. आता सध्या काही सीझन चालू आहे, ज्यामुळे पूर्ण जी गोडाऊनचे अस्तव्यस्त झालेले आहे अशा प्रकारचे. आणि हेवी सूट्स आता अंदाजा लावू शकतात की भाई किती, म्हणजे की एकच सूटचं वजन जे आहे एक दोन किलो तरी आरामात असणार आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही की कशा प्रकारे तुम्हाला पूर्ण सेट वाईज भेटून जाणार आहे. सेट वाईज तुम्हाला सगळे काही प्रोडक्ट परचेस करावं लागणार आहे. आणि त्याचसोबतच व्हरायटी खूप जास्त असणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे, म्हणजे या अनस्टिच सूट असणार आहे इकडे. आणि इकडे सगळे तुम्हाला रेडीमेड सूटचे कलेक्शन पाहायला भेटते. आणि इकडे सुद्धा ही पाहू शकतात रेडीमेड सूट्स मध्ये सुद्धा ही अनगिनत व्हरायटीज आहे. नेक्स्ट सेक्शन असणार आहे पूर्ण दुपट्टे वगैरे असणार आहे. इकडे पाहू शकतात दुपट्टे, फॉल, अस्तर सगळे काही. यामध्ये सुद्धा ही व्हरायटीज इथे तुम्हाला दाखवून देते मी की दुपट्टे जे आहे दुपट्ट्यांमध्ये सुद्धा ही बघू शकता तुम्ही स्कार्फ वगैरे असतात, ते स्कार्फ वगैरे सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. म्हणजे व्हरायटीज इतकी असणार आहे भाई, काय सांगू तुम्हाला की जायला सुद्धा जागा नाहीये. रेडीमेड ब्लाउज सुद्धा ही इथे पाहायला भेटतात, बघू शकता तुम्ही. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे रेडीमेड ब्लाउज मध्ये फक्त पंचावन्न रुपयापासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटतं आणि दुपट्ट्यांमध्ये फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचे स्कार्फ वगैरे असतात, दुपट्टा वगैरे असतात. सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. आणि इथे पाहू शकतात की कशा प्रकारचे जे दुपट्ट्याचं कलेक्शन आहे त्याचमध्ये पूर्ण सेट वाईज केलेलं आहे. जसं जर तुम्ही मॅचिंग सेंटरचं काम करताय त्यामध्ये तुम्हाला पेटीकोटची व्हरायटी पाहिजे तर असं पूर्ण बंच येतो, ज्यामध्ये पंचवीस ते तीस पीसेस असतात, ज्यात कलर डिझाईन तुम्हाला सगळे काही वेगवेगळे भेटून जातात. अशा प्रकारचे जे कलेक्शन असतात ते अजित झोन तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करत असतात. इतकं पूर्ण जे गोडाऊन आहे पूर्ण भरलेलं आहे. अजून तर आपलं <laughs> गोडाऊन दाखवायचं बाकीच राहिलेलं आहे, कारण की तुम्हाला माहितीच असेल की गाऊन, क्रॉप टॉप, लेहंगा वगैरे हे सगळं दुसऱ्या साईडनी आहे. तरी पण आजही जे आम्ही गोडाऊन कव्हर करतोय सेकंड पार्टमध्ये, इथे फक्त तुम्हाला मी readymade suit, unstitch suit, otherwise तुम्ही इथे बघू शकता दुपट्टे वगैरे आहेत, पेटीकोट वगैरे झालं, ब्लाऊज पीस वगैरे झालं, यांचं सगळं काही कलेक्शन दाखवते. आणि जरा काही अंदाजा तुम्ही इकडे सुद्धाही पाहू शकतात की पूर्ण जे गोडाऊनची जी हालत आहे पूर्ण अस्तव्यस्त झालेली आहे, कारण आता सीझन चालू आहे, रमजानचा सीझन असल्यामुळे कोणीही फ्री नसतं. मंडळी, जर तुम्हाला आपण जर कलेक्शन परचेस करायचं असेल तर इझिली तुम्ही परचेस करू शकतात. आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करून तुम्ही कलेक्शन परचेस करू शकतात. कॅटलॉगची व्हरायटी सुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्यामध्ये तुम्हाला सगळी काही व्हरायटी सोबत सुद्धा सगळं काही कलेक्शन माहिती पडतं. जशी आता गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकतात की ही जी व्हरायटी आहे यामध्ये तुम्ही पाहू शकतात एकच डिझाईन मध्ये तुम्हाला चार कलर दिले जाणार आहे, ज्यात व्हरायटी सोबतच सगळे काही कलर सुद्धा ही वेगवेगळे भेटतात. जर तुम्हाला अशा प्रकारे आता एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवू तर हे बघू शकता तुम्ही हँडवर्कचं काम यामध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे लाईट अँड डार्क कलरचं सुद्धा ही कॉम्बिनेशन भेटून जातात. लाईट कलर्स हवे असतील तर हेही तुम्हाला भेटून जाणार आहे. अशा प्रकारचे झिपर बॅग मध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटतं, म्हणजे की पूर्ण प्रीमियम पॅकेजिंग सोबत सुद्धा आम्ही तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन प्रोव्हाइड करतो, ते पण मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. जर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असेल तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. अजित झोन मध्ये तुम्हाला वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीजचं कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्हाला अंदाज असेलच की चारशे स्क्वेअर फीट मध्ये पसरलेलं जे अजित झोन आहे, ज्यामध्ये असं काही थोडाफार तुम्हाला भाग मी दाखवते की पूर्ण गोडाऊन जे सेक्शन आहे त्याची पूर्ण जे कलेक्शन आहे किंवा कशा प्रकारे जर तुम्हाला एकच डिझाईन मध्ये अशा प्रकारची किती पण पीसेस क्वांटिटी द्यायची असेल, बल्क क्वांटिटी ऑर्डर सुद्धा द्यायची असेल, तेही तुम्हाला हँड टू हँड भेटून जाणार आहे. व्हरायटीज इतकी सुंदर असणार आहे की मंडळी जर तुम्हाला परचेस करायची असेल ना, स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा, नाहीतर आमचा जो ऑलरेडी स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही ना कॉल करून मेसेज करा, नाहीतर व्हॉट्सअप मेसेज करा. इझिली तुम्हाला सगळे काही कलेक्शनची इन्फॉर्मेशन आम्ही देत असतो, ज्यामध्ये तुम्हाला सगळे काही व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा दिलेली आहे. जर तुम्ही सुरत येत आहे आणि तुम्हाला माहिती नाही अजित झोन कुठे लोकेटेड आहे, तर इझिली सुरतमध्ये आल्यानंतर तुम्ही रेल्वे स्टेशनवरती आलात किंवा सुरतमध्ये कुठल्या ठिकाणाहून जरी तुम्ही कॉल करताय तुम्हाला पिक अँड ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा दिली जाणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सगळे काही कलेक्शन, जसं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोडाऊन दाखवते, बट गोडाऊनमध्ये सुद्धा ही तुम्हाला थोडंफार कलेक्शन समजत असेल किंवा काही जणांना नसेल समजत, जेव्हा तुम्ही समोर येतात ना तुम्हाला ही जी व्हरायटी आहे प्रॉपर पद्धतीने दाखवली जाते की याचा फॅब्रिक कोणता आहे, यावरती वर्क कोणता आहे, याचा फॅब्रिक कोणता आहे, याच्यावरती वर्क कोणता असणार आहे, हा तुम्हाला मसलिन फॅब्रिक भेटतोय की कॉटन आहे की कोणता आहे, म्हणजे की सगळे काही इन्फॉर्मेशन जेव्हा तुम्ही इथे येतात तेव्हा तुम्हाला भेटते.
तर आजची ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.